प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 21 मेच्या भागामध्ये मुक्ता, इंद्रा सगळ्यांची घरामध्ये बारशाची धडपड चालू असते. सगळेजण छानपैकी बारशाचं तयारी करत असताना इकडे इंद्राच्या मैत्रिणी येतात, गिफ्ट घेऊन येतात, शेवंता आणि अजून बऱ्याच मैत्रिणी येतात. तोपर्यंत मुक्ता छानपैकी गोडाचा शिरा बनवत असते. बापू म्हणतात, मुक्ता झाली का तयारी? यावरती मुक्ता म्हणते, हो बापू, 2च मिनिटं, गोडाचा शिरा झालाय, बाकी सगळं व्यवस्थित झालेलं आहे. असं म्हणत ती गोडाचा शिरा स्वातीला टेस्ट करण्यासाठी आणते आणि स्वातीताई हा गोडाचा शिरा खाऊन बघा, व्यवस्थित साखर वगैरे आहे ना याच्यामध्ये, असं म्हणत ती स्वातीला तो शिरा खायला देते. स्वाती तो शिरा खाते आणि म्हणते, हो हो सगळं काही व्यवस्थित आहे, गोड तूप सगळं ठीक आहे. आणि नंतर ती विचार करते, हा शिरा तर गोड असला पण तू माझं तोंड कडू केलंस ना, त्याचं मुक्ता मी काहीच करू शकत नाही. आज तुझ्यामुळे कार्तिक इकडे ही अवस्था भोगतोय, कार्तिकला बाहेर राहायला लागतंय, तू माझ्या नवऱ्याला माझ्यापासून दूर केलंस, तुझी फॅमिली मी कशी कंप्लीट होऊन देईन मुक्ता, असं म्हणत स्वाती आता मनामध्ये कपटी विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता सागर काहीतरी सईच्या जो नेकलेस घातलेला असतो तो तिला टोचत असतो. तो का टोचतोय हे पाहत असतो, पण त्याला काही कळतच नसतं. मुक्ता या गमती जमती पाहत असते. सई म्हणत असते, पप्पा अरे किती वेळ हे सगळं करत बसणार आहेस? सागर म्हणतो, हो बाळा थांब तरी, असं म्हणत सागर तिच्या नेकलेसला जे टोचत असतं ते काढत असतो. मुक्ता या गमती जमती पाहतच असते. स्वातीच्या मनामध्ये खूप वाईट विचार येत असतात. मुक्ताची फॅमिली मी हॅप्पी राहू देणारच नाही, कारण माझी फॅमिली मुक्ताने हॅप्पी नाही ना ठेवली, असं म्हणत स्वाती आता इकडे विचार करत असते. तोपर्यंत गुरुजी म्हणतात, चला मुहूर्त होत आलेला आहे, जोडप्याने पूजेला बसायचं आहे. बाळाचे बाबा कुठे आहेत? आई आणि बाबांनी पूजेला बसा बरं. यावरती बापू म्हणतात, गुरुजी काही कामानिमित्त बाळाचे बाबा येऊ नाही शकलेले आहेत, तर मग आता काय करायचं? गुरुजी म्हणतात, ठीक आहे, मग तुमच्या घरामधलं जो कोणी तरुण जोडपं असेल ना त्याला बसवा. यावरती गुरुजी म्हणतात, मुक्ता आणि सागर तुम्ही या पूजेला बसा बरं, असं म्हणत मुक्ता आणि सागर या दोघांना पूजेला बसवण्याचा मान बापू देतात. त्यावरती आता स्वाती चिडते, मम्मी काय चाललंय तुझं? म्हणजे मला नाही बसायचं, हे दोघं जण माझ्या पूजेला का बरं बसतील? मी आणि कार्तिक आम्ही दोघं जण पूजेला बसू, माझ्या बाळाच्या पूजेला हे दोघं बसणार नाहीत, असं ठामपणे आता मात्र ती सांगते. त्यावरती इंद्रा म्हणते, तू थांब ग जरा 2 मिनिटं, घाई गडबड करू नको, आपण बघू काहीतरी, असं म्हणत ती आता स्वातीला समजवत असते, पण स्वाती काही ऐकायला तयार नसते. तोपर्यंत इकडे आता कार्तिक आलेला असतो. कार्तिक आल्यावरती इंद्रा आता खुशीने कार्तिककडे पाहते आणि स्वाती पण खुश होते.
कार्तिकराव आले, कार्तिकराव आले असं म्हणत आता मात्र इंद्रा खूप खुश होते, पण इकडे सागरचा राग का पारा चढतो. सागर आता कार्तिककडे येतो आणि तू तू इथे का आलास, आत्ताच्या आत्ता इथून चालता हो असं म्हणत तो कार्तिकला हकलवून लावत असतो. त्यावरती इंद्रा म्हणते, खबरदार खबरदार जर त्याला इकडून हकलून लावलंस तर मी त्याला बोलवलेलं आहे, बाळाचा बाबा आहे ना तो आणि त्याच्याच मुलीचं बारसं आहे ना, रीतीभाती तुम्ही काही पाळत नसलात ना तरी सुद्धा मला रीतीभाती पाळायला लागतात, तुम्हाला समजतच नाहीये रीतीभाती काय असतं ते. बाळाच्या पूजेला बाळाचा बाबा नको ते काही नाही आणि त्याला मी इथे बोलवले, कुणाची हिंमत आहे की मी बोलवलेल्या पाहुण्याला इथून घालून दाखवायची, मला दाखवा असं म्हणत इंद्रा बापूंवरती पण चिडते. बापू म्हणतात, इंद्रा अगं ऐक तरी, पण इंद्रा कोणाचं काही ऐकायला तयारच नसते. त्याच वेळेला मग मात्र इकडे चिडलेला सागर कार्तिकला कॉलर धरून बाहेर हकलणार, तर मुक्ता सांगते, एक मिनिट, घरात पाहुणे आहेत, गुरुजी आहेत, यांच्यासमोर हा तमाशा आपण नको करूया असं म्हणत मुक्ता सागरला शांत करते. सागरचा रागाचा पारा खूप चढलेला असतो, पण हे गुरुजी आणि सगळे मंडळी पाहुणी आल्यामुळे तो गप्प बसतो आणि पुन्हा एकदा पूजा चालू होते. इकडे आता आपण कसे तुझ्या नाकावरती टिचून या बारशाला आलो असा आविर्भाव आणत आता इकडे कार्तिक सागरकडे कुच्छित नजरेने पाहतो, आपल्या मुलीला घेतो, स्वातीच्या जवळ जातो आणि सगळं सगळं हे मुद्दाम तो आता सागर आणि मुक्ता यांना दाखवण्यासाठी करत असतो. त्यानंतर आता सागर शांत होतो आणि तो आता पुन्हा एकदा या सगळ्या विधींमध्ये सामील होतो. मग सगळे बाळाचे बारशाचे विधी सुरू होतात. इंद्रा आता कुणी गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या असं करायला लागतात. मग इकडे मुक्ता शेवंता या दोघी जणी बाळाचं नाव ठेवण्यासाठी गोविंद घ्या गोपाळ घ्या करत असतात. लकी छानपैकी व्हिडिओ बनवत असतो. हे सगळं चालू असतं. एक एक करत विधी चालू असतात. मुलीचा कौतुक सोहळा चालू असतो. किती छान दिसते स्वातीची लेक असं पाहुणे म्हणत असतात. तोपर्यंत गुरुजी म्हणतात, चला चला सगळे विधी तर झालेले आहेत, आता बाळाच्या बाबांच्या घरचे म्हणजे बाळाच्या घरचे कोणी पाहुणे असतील तर त्यांनी पुढे या पुढचे विधी त्यांचे आहेत. यावरती मग मात्र इकडे आता स्वाती म्हणते, नाही गुरुजी, आमच्या घरचं कोणी नाही आलेलं आहे. बापू म्हणतात, हो त्यांच्या सासरचं कोणी नाहीये, त्यामुळे हे विधी आपणच करायचे आहेत. यावरती मग मात्र कार्तिक म्हणतो, नाही नाही आहेत गुरुजी थांबा, जे काही विधी माझ्या घरच्यांनी करायचे आहेत ना ते विधी माझेच घरचे करतील. स्वाती म्हणते, काय चाललंय कार्तिक तुझं, आपल्या घरचं कोणीच नाहीये ना, आपल्या घरचं कोण येणार आहे विधी करायला? सागर म्हणतो, हो, ज्या लोकांनी मला अडीनडीच्या काळामध्ये साथ दिली, ज्या लोकांनी पडत्या काळामध्ये माझ्या बाजूने खंबीरपणे उभं राहिलं, मला आधार दिला, त्यांनाच मी माझे घरचे मानतो. आणि अशी एक व्यक्ती आहे, तिला मी बोलवलेलं आहे, ती माझ्या घरची व्यक्ती आहे आणि ती इकडे येईल आणि तीच सगळे विधी करेल, त्याच वेळेला हे सगळं संपन्न होईल असं म्हणत कार्तिक आता सगळ्यांना थांबायला सांगतो. स्वातीला सुद्धा कळत नाही नक्की घरचं म्हणजे कोण येणार आहे.
कार्तिक म्हणतो एक मिनिट, मी त्यांना कॉल करतो. आणि मग कार्तिक सावनीला फोन करतो. त्यांनी घरचं म्हणून सावनीला इकडे बोलवलं असतं, पण सावनीच्या येण्यामुळे आता मात्र जबरदस्त दोन गोष्टींचा उलगडा होत सावनीच या गोष्टीत अडकणार असते. मग कार्तिक कॉल करतो, तोपर्यंत सावनी कॉल उचलते आणि ताबडतोब हजर पण होते, सगळ्यांना नमस्कार करते. आणि आता सावनीला पाहिल्यावरती सगळ्या घरातल्या लोकांना खूप राग येतो. सगळ्यात जास्त राग येतो तो सागरला. म्हणजे ह्या सावनीला अक्कल आहे का? आत्ता इथे आदित्यला घेऊन आली, हा इतका भयानक प्रकार घडलेला आहे आणि आदित्य जर का इकडे आला तर किती मोठा गोंधळ होईल. काहीच हिला अक्कल नाहीये, हिला काहीच समजत नाहीये, हिचं काय करावं असं म्हणत आता कार्तिक इकडे आल्यावरती मुद्दाम सावनी आले म्हणून सागर चिडलेला असतो. सावनी सांगते काही नाही, मला कार्तिकने सांगितलं की त्याच्या बेबीचं बारसं आहे म्हणून मी इकडे आलेली आहे असं म्हणत ती आता बारशामध्ये सामील होते. त्यावरती मग मात्र आदित्य म्हणतो मला सईने बोलवलं होतं. मग दोघं जण येतात, कार्तिक त्यांचं स्वागत करतो आणि म्हणतो तूच माझ्या घरची म्हणून इकडे आहेस, तूच माझ्या मुलीचं नाव ठेव असं म्हणत कार्तिक सावनीला आपल्या मुलीचं नाव ठेवण्याचा मान देतो. हे कोळी कुटुंबातल्या कुणा कुणाला आवडलं नसलं तरी सुद्धा कार्तिकच्या घरची आलेत म्हटल्यावरती कुणाला काही बोलता येत नाही, कारण इंद्रानेच कार्तिकला इन्व्हाइट केलेलं असतं. मग मात्र सावनी मोठ्या टेचामध्ये कार्तिकच्या मुलीला घेते आणि म्हणते हो तर तुझ्यासाठी मी तिचं नाव तर ठेवणारच आहे असं म्हणत सावनी त्या बेबीला घेते आणि नाव ठेवायला लागते. तोपर्यंत बापू चिडतात आणि इंद्रा, ज्या बाईला या घरामध्ये मी अजिबात प्रवेश करू देणार नसता, या बाईला हकलून लावलं असतं, ते या कार्तिकमुळे या बाईला आपल्या घरात घ्यायला लागतंय. तुला कळतंय का तू किती मोठी चूक केलीस कार्तिक रावांना बोलवून? अगं या बाईने आपल्या आयुष्याची धूळधाण केली, सई आदित्यला सागरपासून तोडण्याचा प्रयत्न केला, आपल्या घरामध्ये वादळ आणलं, आपल्या सागरची अशी अवस्था केली, मुक्तामुळे सागर सावरलाय आणि त्याच बाईला या घरामध्ये तुझ्यामुळे यायला लागतंय. कळतंय तुला तू किती मोठी चूक केलीस ते? असं म्हणत बापू इंद्राची चांगलीच कान उघडणी करतात. एका क्षणाला इंद्राला पण वाटतं की हो आपण खरंच चूक केलेली आहे या सावनीला घरात बोलवून, पण आता काही ऑप्शनच नसतो. यावरती कार्तिक म्हणत असतो सावनी तूच माझ्या बाळाचं नाव ठेवायचं. सावनी म्हणते हो तर, पण तुझी मुलगी किती गोड आहे असं म्हणत ती बेबीला इकडे तिकडे नाचवत असते, सगळ्यांसमोर नाटकं करत असते की सागर बघ तुझ्याच घरात येऊन मी न या बेबीचं नाव ठेवणार आहे कार्तिकमुळे असं म्हणत ती आता वेगळ्याच अगदा आविर्भावात असते, मुक्ताला चिडवण्याच्या आविर्भावात असते. पण इकडे बेबीच तिला चांगला प्रसाद देते. बेबी तिच्या अंगावरती सू करते. सू केल्यावरती मग मात्र आतापर्यंत मिरवत असलेल्या बेबीला लगेचच अरे अरे हिने सू केली सू केली असं म्हणत सावनी लगेचच झिडकारायला लागते. तोपर्यंत मुक्ता येते आणि अलगद त्या बेबीला पकडते आणि आता आले आले काय झालं असं म्हणायला लागते. तोपर्यंत सागर म्हणतो अहो पण बेबीने सू केले ना आणि तुमची साडी. यावरती मुक्ता म्हणते आपल्याच घरातलं मूल आहे ते, आपल्याच घरातलं मूल आहे, त्याच्या साडी त्याच्यामुळे साडीला काही झालं त्यात काय मोठं इतकं, मी नाही साडीचा इतका विचार करत, असं म्हणत क्षणात मुक्ता आणि सावनी यांच्यामधला फरक सगळ्यांच्या समोर आलेला असतो. आत्तापर्यंत बेबीला घेऊन मिरवणारी सावनी सू केल्यामुळे बेबीला झिडकारत मुक्ताकडे देते आणि मुक्ता मात्र सू केलेली बेबी सुद्धा आपल्या साडीची परवानगी न करता घेते. यामुळे सगळेजण मुक्ताकडे पाहत बसतात. लगेचच सागर चिडतो आणि सावनीकडे पण रागारागात पाहतो. कार्तिक म्हणतो, एक काम कर ना सावनी, तू वॉशरूममध्ये जा, व्यवस्थित सगळी साडी वगैरे करून ये, तोपर्यंत आम्ही थांबतो नाव ठेवण्याचे, असं म्हणत तो आता सावनीला आतमध्ये पाठवतो वॉशरूममध्ये. तोपर्यंत इकडे सगळेजण वाट पाहत असतात. आदित्य सुद्धा थोडासा आता इकडे तिकडे पाहतो, सईकडे पाहतो. तोपर्यंत इकडे आता मुक्ता बेबीचा डायपर वगैरे चेंज करते आणि व्यवस्थितपणे तिला खेळवत असते. दोघं जण तिला पाळण्यात ठेवतात आणि शेवंता आणि बाकी सगळे कौतुकाने तिच्याकडे पाहत असतात, तिला झोका देत असतात, तिला गप्प करत असतात. या सगळ्यामध्ये बराच वेळ जातो. अजूनही सावनी काही आलेली नसते. गुरुजी म्हणतात, बराच वेळ होतोय, काय झालं, कुठे गेल्या त्या? म्हणजे त्या वॉशरूम मध्येच गेल्या आहेत ना, मग इतका वेळ का होतोय? मुहूर्ताची वेळ टळून चाललेली आहे, लवकरात लवकर बोलवा त्यांना. यावरती कार्तिक चिडतो आणि म्हणतो, काय झालं, थोडाच तर वेळ झालाय ना, येतील त्या, इतकं काय गुरुजी तुमचं, येतील त्या, तुम्हाला जरा थांबता येत नाही का, असं म्हणत कार्तिक चिडतो. स्वाती त्याला शांत करत असते. आता हीच संधी साधून इंद्रा म्हणते, ती वॉशरूमलाच गेले ना, मग वॉशरूमला जायला तिला इतका काय वेळ, बेबीचं नाव ठेवायचं आणि सू केली तर तिला इतका वेळ लागतो का वॉशरूममध्ये, असं म्हणत इंद्रा तेवढाच चान्स घेते आणि म्हणते, ते काही नाही, सावनीचं नेहमीच आहे हे, आता इतका वेळ काय लावायचा, मुहूर्त टळून गेला तर बारशाचं कसं काय होणार, असं म्हणत इंद्रा चिडते. त्यावरती गुरुजी म्हणतात, एक काम करूया का, त्यांना राहू दे, आपण दुसरं कोणाला तरी नाव ठेवायला सांगूया का? कार्तिक नाही नाही म्हणत असतो, पण इंद्रा ऐकायला तयार नसते. इंद्रा म्हणते, गुरुजी चालेल, आपण दुसरं कोणाचं तरी नाव ठेवूया, कारण मला नाही वाटत कार्तिक राव ती सावनी वेळेत येईल आणि बेबीचा जर का हे बारशाचा मुहूर्त टळून गेला ना तर मला नाही चालणार हे सगळं, असं म्हणत इंद्रा चिडते आणि आता सावनी नाही तर दुसरं कोणीतरी नाव ठेवेल असं म्हणते. त्यावरती मुक्ता सांगते, म्हणजे छोटी बहीण आहे ना आपल्या बेबीची, सई, सई नाव ठेवेल, चालेल ना स्वातीताई, तुम्हाला चालेल ना? इंद्रा म्हणते, काय ग स्वाती, ओ आपल्या सईने नाव ठेवलं तर चालेल ना? आता स्वाती म्हणते हो, आणि ती कार्तिकला शांत करते, सईला नाव ठेवू दे, जास्त तुझा आगाऊगिरी करू नकोस, असं म्हणत ती कार्तिकला शांत करते. कार्तिककडे कोणताच पर्याय उरत नाही. शेवटी सई आता बेबीचं नाव ठेवायला येते. सई बेबीचं नाव ठेवायला येते आणि तिच्या कानामध्ये बोलते, मी आहे सई आणि माझ्या बहिणीचं नाव जुई, असं म्हणत जुई हे नाव ठेवल्यावर ती सगळे आनंदाने टाळ्या वाजवायला लागतात. जुई नाव ठेवलं, जुई नाव ठेवलं, सगळेजण खुश असतात. तितक्यात तिथे तावा तावा सावनी येते. सावनी येते आणि हे सगळं दृश्य पाहते. सगळेजण खूप आनंदात असतात, पण सावनीचा चेहरा मात्र पडतो आणि हे काय, हे काय नाव पण ठेवलं, मला इथे नाव ठेवण्यासाठी बोलवलं असताना तुम्ही नाव कसं काय ठेवलं असं म्हणत सावनी आता चिडते. त्यावरती मुक्ता म्हणते, कसं आहे ना, तुम्हाला यायला उशीर होत होता आणि आता मुहूर्ताची वेळ पण टळून चालली होती, त्यामुळे वेळ घालवण्यात पण काही अर्थ नव्हता आणि त्यामुळे आम्हाला नाव ठेवणं भाग पडलं आणि म्हणून आम्ही नाव ठेवलेलं आहे. आता मात्र रागवून काहीच उपयोग नाही. हे सगळं सावनीला समजतं आणि ती विचार करते, नाही नाही, आत्ता जर का मी रागवले तर गडबड होईल. ती म्हणते, ओके ओके ठीक आहे, काहीच हरकत नाहीये, मुहूर्ताची वेळ टळून चालली होती म्हणून तुम्ही नाव ठेवलं, हरकत नाही असं म्हणत आता सावनी माघार घेते. सावनीने माघार घेतल्यावरती मग मात्र पुढचा प्रोग्राम सुरू होतो. सगळेजण पुढे येतात आणि आता पुन्हा एकदा गोविंद घ्या गोपाळ घ्या हे करायला लागतात. तोपर्यंत मुक्ता आता सगळ्यांसाठी गोड शिरा देत असते आणि तोपर्यंत आदित्य सईकडे येतो. आदित्य सईकडे येतो आणि तिच्यासोबत खेळायला लागतो आणि म्हणतो, तुझ्याकडे खूप सारे टॉईज आहेत ना ग सई? सई म्हणते, हो, मला बाप्पा खूप सारे टॉईज आणून देतात. यावरती आदित्य म्हणतो, अगं तुझ्याकडे इतके टॉईज आहेत, तू मागितलं की लगेच मिळतं का? सई म्हणते, नाही नाही हं, मी मागितलं की लगेच मला काहीच मिळत नाही. म्हणजे मी माझा होमवर्क केला, मी गुड गर्ल सारखी वागले किंवा मी सगळं काही ऐकलं ना तरच मुक्ता ही मला हे घेऊन देते आणि त्यात सुद्धा मला ना ती हे सगळं जपून वापरायला सांगते बरं का. असं म्हटल्यावरती आदित्य म्हणतो, शी किती हे रिस्ट्रिक्शन आहेत, मला तर या गोष्टींचा आधी इतका राग यायचा ना, पण नंतर नंतर मला आता राग नाही येत, कारण ना मला ना आता राग आला की मी माझ्या चांगल्या गोष्टी आठवत बसतो. असं म्हणत आदित्य आता माधवीने सांगितलेलं सगळं आठवतो की आपल्याला जेव्हा राग येतो त्यावेळेला आपण आपल्या आयुष्यातल्या सगळ्या चांगल्या गोष्टी आठवायच्या आणि त्याला माधवीची आठवण येते. त्यावरती सई म्हणते, आदिदादा तू शांत का बरं झालास? आदित्य म्हणतो, काही नाही ग सई. सई म्हणते, तुला माहिती आहे का माधवी अज्जूचा अपघात झालाय? यावरती आदित्य म्हणतो, हो, आता कशा आहेत त्या? यावरती सई सांगते, आत्ता त्या बऱ्या आहेत पण तरीसुद्धा त्यांना अधूनमधून त्रास होतो, चल ना आपण त्यांना भेटायला जाऊया. असं म्हणत ती आदित्यला घेऊन माधवीला भेटायला जात असते. तर आदित्य म्हणतो, नको नको, आत्ता सध्या मी नाही येत, म्हणजे आपण नंतर जाऊया. यावरती सई म्हणते, नाही नाही, तू आत्ताच चल बरं. असं म्हणत सई आदित्यला माधवीला भेटायला घेऊन जात असते. आदित्य नकार देत असतो. तोपर्यंत चिडलेला सागर सावनीला सांगत असतो, काय चाललंय तुझं, तू इथे का आदित्यला घेऊन आलीस? तुला समजत नाहीये का की आदित्य इथे आला, मुक्ताची आई त्याच्या डोळ्यासमोर आली की तो घाबरेल, काहीतरी गडबड होईल आणि तुला कळत नाहीये का काय गोष्टी चालल्यात ते? यावरती सावनी म्हणते, मला कार्तिकने बोलवलं, बेबीचं बारसं आहे म्हटला म्हणून मी आले, मला काही यायची हौस नव्हती. यावरती सागर म्हणतो, अगं पण सत्य परिस्थिती त्याला माहीत नसते ते तुला माहिती आहे ना.
म्हणजे आपल्या आधीकडून अपघात झालाय आणि हे सगळं असं म्हणत असताना मुक्ता तिकडे येते. सागर मागे वळून पाहतो, पण मुक्ताकडे बघून तो घाबरतो आणि त्याला वाटतं मुक्ताने सगळं ऐकलंय, पण मुक्ताने काहीच ऐकलेलं नसतं. तोपर्यंत इकडे बारसं संपन्न होतं आणि आता बारसं संपन्न झाल्यावरती छानपैकी सेल्फी काढत असताना सागर चिडतो आणि आता कार्तिकची कॉलर धरून त्याला फरफटत बाहेर काढायला लागतो आणि म्हणतो, चल निघ, झालं ना बारसं, आत्ताच्या आत्ता चालता हो. मग सावनीच्या कारमधून आता इकडे कार्तिक जायला निघतो. त्याच वेळेला नेमकी माधवी येते. माधवी येते आणि ती बाहेर असलेली कार पाहते. ज्या कारमधून सावनी जाते तीच कार. आता माधवी बोलते, हीच ती कार, हीच ती कार असं म्हणत माधवी येते आणि आत बसते. सागर म्हणतो, काय झालं? माधवी म्हणते, ज्या कारने मला उडवलं ती ही कार आत्ता बाहेर गेली, मी ती पाहिली, ब्लू कलरची कार. आता ही कार सावनीची आहे, सावनीने अपघात केलाय हे सत्य माधवीने सगळ्यांच्या समोर आणलेलं असतं. अपघात आदित्य नाही तर सावनीच्या हातून झालाय का आणि आपल्या मुलाला हाताशी धरून ती आपल्याला वाचवण्याचा प्लॅन करते का? आता माधवीच्या तोंडून सत्य ऐकल्यावरती सागरला धक्काच बसणार आहे.